नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. सहानुभूतीसाठी आरोप थांबवा, राष्ट्रवादीचा गोगावले यांना सल्ला. महाडमधील भूमिपूजन सोहळ्यात मंत्री Bharat Gogawale यांनी स्वर्गीय Manikrao Jagtap यांच्या मालमत्तेबाबत केलेल्या टीकेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रवक्ते Dhananjay Deshmukh यांनी प्रत्युत्तर दिले. देशमुख म्हणाले, जगताप यांनी घेतलेली मालमत्ता आमदार होण्यापूर्वीची आहे. सहानुभूती मिळवण्यासाठी वारंवार त्यांच्यावर आरोप करणे योग्य नाही. आज नसलेल्या नेत्याबद्दल अशी टीका आपणास शोभत नाही.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे, Mahad शहरामधील संत रोहिदास नगर परिसरामध्ये भूमिपूजनाच्या माध्यमातून एक कार्यक्रम झाला. विकास कामांच्या भूमिपूजनामध्ये आपल्यात आज हयात नसणारे या Mahad Poladpur चे लाडके माजी आमदार Manikrao Jagtap यांच्या मालमत्तेबद्दल पुन्हा एकदा टीका टिप्पणी करण्यात आली. वास्तविक पाहता ही मालमत्ता त्यांनी आमदार होण्यापूर्वी घेतलेली आहे. नऊ एकोणीस जुलै दोन हजार चारला या मालमत्तेची खरेदी व्यवहार पूर्ण झालेला आहे. तेव्हा ते आमदार नव्हते. आबासाहेब आमदार झाले ऑक्टोबर महिन्यात दोन हजार चार साली. त्याच्यामुळं ह्या ज्या काय आरोप आहेत याच्यात काही तथ्य नाही. आणि निव्वळ सहानुभूती मिळवण्यासाठी माणिकरावांकडे एकीकडे आरोप करायचा आणि दुसरीकडे स्वतः घेतलेल्या मालमत्ता ज्या आपण पब्लिक डोमेनमध्ये सुद्धा जाहीर केलेल्या आहेत त्याच्याबद्दल न बोलता की आजपर्यंत मला मुंबईत फ्लॅट घ्यायला जमलं नाही असं बोलणं आणि सहानुभूती मिळवत राहणं, आपला झालेला जो काय आजपर्यंतचा प्रवास आहे तो पिंपळवाडी सरपंच पदापासनचा राज्याच्या मंत्रिपदापर्यंत लखलखता प्रवास Mahad Poladpur च्या जनतेने आपल्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. तेव्हा जनतेसमोर सहानुभूती मिळवण्यासाठी अशा पद्धतीची वक्तव्य करत माणिकरावांचं नाव वारंवार घेत आज आपल्यात नसलेल्या नेत्याबद्दल अशी टीका टिप्पणी करणं आपल्याला शोभत नाही. आपण मंत्री आहात एवढंच या निमित्ताने विनंती करण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद घेतली होती.